गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. तर तेच आणि आज शुक्रवार आहे. तर आज शुक्रवारच्या दिवशी मी कुठलाही व्हिडिओ पोस्ट केलेला नाही, कारण ना मला थोडं ना असं म्हणजे माझं डोकं खूप दुखत होतं आणि असं पूर्ण असं वाटतं बर्डन आल्यासारखं वाटत होतं, म्हणून मी आज कुठलाच व्हिडिओ पोस्ट नाही केला. आणि आज ज्ञानेशला सुट्टी होती, काल आणि आज गव्हर्नमेंटने दोन दिवस सुट्टी जाहीर केलेली होती, म्हणून ठरवलं की चला बापरे आज ज्ञानेशच्या शाळेला सुट्टी आहे तर आपण पण आज थोडा वेळ आराम करावा. आणि जेव्हाही मला माझं डोकं दुखतं, जेव्हा मला खूप असं बर्डन वगैरे येत असेल ना वगैरे खूप म्हणजे असं, कारण कसं माहिती आहे आपल्याला बर्डन कधी येतं माहिती आहे का, म्हणजे एकाच वेळेला जर सगळीच कामं अशी उभी राहत असतील ना तेव्हा बर्डन येतं, मला तर येतंच. कारण ना व्हिडिओ एडिट करा, त्यातल्या त्यात सकाळी उठून ज्ञानेशचा सकाळी उठा, ज्ञानेशची आंघोळ, त्याचं जेही काय असेल आंघोळ, चहा पाणी, नाश्ता वगैरे, त्याचा टिफिन तयार करा, त्याला शाळेत नेऊन सोडा, शाळेत नेऊन आणि त्यातल्या त्यात व्हिडिओ क्लिप काढा, त्यातल्या त्यात व्हिडिओची एडिटिंग करा, त्यातल्या त्यात आणि हे सगळं करता करता कधी सव्वा पाच होतात ते कळही कळतही नाही. त्यातल्या त्यात ज्ञानेशला आणणं, शाळेतून आणा, आणल्यानंतर मग पुन्हा त्याचा चहा नाश्ता, मग त्याला क्लासला नेऊन सोडा, क्लासवरून आल्यानंतर मग त्याचा अभ्यास घ्या आणि मग त्यानंतर जेवा वगैरे हे सगळं. आणि त्यानंतर याच्याही व्यतिरिक्त बाहेरचीसुद्धा काही कामं असतात, जसं की खूप सारी कामं असतात, अगदी छोटी छोटी कामं असतात जे की आपल्याला त्यासाठी बाहेर पडावं लागतं, ती बाहेरची कामं करावी लागतात. ह्यास ही सगळी हे सगळं असतं ना, हे चक्र असं गोल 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 चालूच असतं, पण कधी ना कधी ह्या सगळ्या गोष्टींचा असं एकदम बर्डन येऊन जातं. तर आज माझ्या बाबतीत पण सेम तसंच झालं होतं, म्हणून ठरवलं चला आज आपण, आज ज्ञानेशच्या शाळेला सुट्टी आहे तर आपण पण थोडा आराम करावा, म्हणून मी आज चार ते पाच तास पूर्णपणे आराम केलेला आहे. आणि आपण स्वतःची काळजी खूप घेतली पाहिजे, आपल्या मुलांसाठी आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे. आणि या जगामध्ये आई वडिलांशिवाय मुलांना दुसरं कोणीही नाही आहे. तर मी तुम्हाला हे सांगेल, कारण आई वडीलच आहेत की लहान मुलांना लहानाचं मोठं करतात, त्यांची काळजी घेतात, त्यांना काय हवं नको जे बघतात ते फक्त आई वडीलच करू शकतात, बाकी कोणीही करू शकत नाही. त्याच्यामुळे किती जरी काय झालं तरी आपण आपल्या शरीराची काळजी घेतली पाहिजे, खास करून मुलांसाठी. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच, तर माझं ना खूप दिवसापासून एक काम पेंडिंग होतं, तर ते मला आज काम पूर्ण करायचं आहे. ते काम म्हणजे असं की तुम्ही बघितलंच असेल की मध्यंतरी मी डब म्हणजे माझे जे कडधान्य होते ते कडधान्य मी त्या डब्यांमध्ये ठेवून तो पूर्ण सेक्शन मी ऑर्गनाईज करून घेतला होता. तर तो से डब्यांचा सेक्शन ऑर्गनाईज करून घेतला, पण त्याच्या बाजूला अजून दोन सेक्शन आहेत, तर ते मला ऑर्गनाईज करून घ्यायचे आहेत. तर तर खूप दिवसापासून हे काम पेंडिंग होतं आणि माझ्याकडे ना काचेची खूप सारी भांडी आहेत. तर काही काचेची भांडी त्या साईडला आहेत, काही काचेची भांडी या साईडला आहेत. आणि जेव्हाही मला काचेची भांडी लागतात तेव्हा मी अक्षरशः म्हणजे काही वस्तू साईडला काढते, मग त्यातून ती काचेची भांडी काढते, मग पुन्हा त्या ज्या काही वस्तू पुन्हा तिथं जागजागी ठेवते. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण मला आता असं नको आहे, म्हणजे मला असं हवं आहे की चला मी आता हा सेक्शन ओपन केला आहे आणि लगेच माझ्या हाताजवळच मला काचेची भांडी घेते, मी लगेच घेतलं आणि आता वा म्हणजे ते काचेची भांडी वापरायला सुरुवात केली. मला असं हवं आहे. तर तेच तर तो जो मंदिर आहे ना, राईट साईडचा जो ओटा आहे त्याच्या ओट्याच्या वरती जो सेक्शन आहे तो मला ऑर्गनाईज करून घ्यायचा आहे. आणि मी आता हळूहळू ना किचन ऑर्गनाईज करायला घेतलेला आहे. तर तुम्ही बघितलं असं मध्यंतरी मी डब्यांचं सेक्शन ऑर्गनाईज केलं, आता काचेचा सेक्शन मला ऑर्गनाईज करून घ्यायचा आहे. तर तेच तर आणि माझ्याकडे खूप सारे काचेची भांडीसुद्धा आहेत आणि काही अशा वस्तू आहेत मी डीमार्टमधून हे केलेल्या आहेत, डीमार्टमधून मी खरेदी केलेल्या आहेत, पण मी त्यांचा वापर अजिबात केलेला नाही. त्या वस्तू जशाच्या तशा पॅकिंगच्या पॅकिंग आहेत. तर मी ते तेही तुम्हाला दाखवणार आहे आणि माझ्याकडे काय काय काचेची भांडी आहेत तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि प्लस मला तो काचेचा सेक्शन मी छान अशा पद्धतीने ऑर्गनाईज करणार आहे, ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता मी किचनमध्ये चालले, पटापट तो सेक्शन आधी ऑर्गनाईज करून घेते. त्याआधी माझ्याकडे काय काय भांडी आहेत, काचेची काय काय भांडी आहेत, त्यानंतर मी डीमार्टमधून काय काय खरेदी केलं होतं आणि ते मी म्हणजे मी ते अनबॉक्सिंग अजूनही केले नाही, तेही तुम्हाला बघायला भेटणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला तर जाऊया किचनमध्ये. आणि तुम्ही बघत असाल ज्ञानेश झोपलाय. ज्ञानेश तर ॲक्च्युली ना त्याचा आज आहे ना, आज त्याला सुट्टी आहे ना, आज शुक्रवार आहे आणि आज सुट्टी आहे म्हणून त्याचा आज क्लास एक ते चार होता, सॉरी एक ते पाचपर्यंत क्लास होता. तर त्याच्यामुळे त्याची झोप झाली नाही आहे, तर तो इथे झोपतोय. आणि खरं म्हणजे मी तुम्हाला सांगेल की ना ज्ञानेश आहे ना ॲक्च्युली खूप घाबरतो, म्हणजे ना तो घरामध्ये एकटा राहायला खूप घाबरतो. आता त्याला झोप आली, मी त्याला सांगितलं की तू जा बेडरूममध्ये आणि झोप बेडरूममध्ये, तर तो बोलतो मम्मी मी नाही जाणार, तू जा माझ्या जोडीला. तर तेच त्याला आधी मी झोपवते आणि मग माझी बाकीची कामं करून घेते, हा ना. ए चला.
तर मी आता किचनमध्ये आलेली आहे. तर मी तुम्हाला हा सेक्शन ओपन करून दाखवते. या सेक्शनमध्ये सगळे ज्ञानचे टिफिन आहेत, बाकी स्टोअर करण्यासाठी काही डबे वगैरे आहेत. तर हा एक सेक्शन आहे आणि याच्या बाजूचा जो दुसरा सेक्शन आहे तर तो त्यामध्ये सगळी काचेची ब काचेची भांडी आहेत. तर मी तो तुम्हाला ओपन करून दाखवते. तर हा मला सेक्शन पूर्ण ऑर्गनाईज करून घ्यायचा आहे. म्हणजे एका सेक्शनमध्ये पूर्णपणे डबेच ठेवायचे आहेत आणि दुसऱ्या सेक्शनमध्ये मला पूर्णपणे काचेची भांडी आणि काचेच्या बरण्या वगैरे ठेवायच्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्याकडे काय काय काचेची भांडी आहेत. तर त्याआधी ही जे ही जी सगळी काचेची भांडी, बाऊल, ट्रे वगैरे आहे ते सगळे मी आधी खाली काढून घेणार आहे. आणि हा सेक्शन, हे दोन्ही सेक्शन मला पूर्णपणे रिकामे करून घ्यायचे आहेत. आणि रिकामे रिकामे करून घेतल्यानंतर तुम्ही ते बघू शकता हा जो वरचा भाग आहे तर मी तो अजिबात क्लीन करणार नाही आहे, कारण ते मी डबे ते व्यवस्थित मी लावून घेतलेले आहेत. आता हा जो खालचा भाग आहे मला याचे पे यामधले पेपर चेंज करायचा आहे. हा जो सेक्शन आहे खालचा हा पूर्णपणे क्ली पुसून क्लीन करून घ्यायचा आहे. आणि आता ते न्यूजपेपर वगैरे ते सगळे काढून त्या जागी मला नवीन न्यूजपेपर टाकायचे आहे. त्यानुसार मी हे सगळे सेक्शन व्यवस्थित क्लीन करून तिथे मी नवीन न्यूजपेपर ॲड केलेले आहेत. तर तर तुम्ही इथे बघू शकतात मी हॉलमध्ये सगळीच भांडी, काचेची भांडी आणि हे डबे वगैरे आणून ठेवलेले आहेत. तर मी तुम्हाला आता ह्या सगळ्या भांड्यांची ओळख करून देते. तर हा ट्रे आहे तुम्ही बघू शकता आणि ह्या ट्रेमध्ये हे काही क्लिप्स आहे कॅरी बॅग म्हणजे कॅरी बॅगला लावण्यासाठी. बाकी ह्या दोन बरण्या आहेत, कधी कधी ठे शेंगदाण्याचा कूट वगैरे किंवा से खोबऱ्याचा किस ठे वगैरे ठेवायला कामाला येतो. हा खाली एक म्हणजे स्टोरेज असा डब्बा आहे. बाकी तुम्ही हे बघू शकता हे टप्परवेअरचा डब्बा आहे. तर हा सुद्धा एक टप्परवेअरचा डब्बा आहे. आणि हे काही जे छोटे छोटे जे डबे आहेत ते सुद्धा असं म्हणजे काय काय स्टोअर करण्यासाठी वगैरे कामाला येतात. म्हणजे काजू, बदाम, ड्रायफ्रूट वगैरे, अंडी वगैरे ठेवायला हे डबे जे आहेत ते कामाला येतात. त्यानंतर एका साईडला तुम्ही ते बघू शकतात की हे ज्ञानेशचे टिफिन बॉक्स आहेत. तर ज्ञानेशला मी नेहमी हा तुम्ही बघू शकता की हा हल्ली मी दोन दिवसापूर्वीच या टिफिनचं मी ओपनिंग केलं होतं. तर मी तुम्हाला सांगेल की ज्ञानेशला मी नेहमी एकच डबा देत नाही, नेहमी आलटून पालटून देत असते. कधी हा डबा कधी तो डबा, जसा टिफिन जसं टिफिनला बनवलं असेल ना त्यानुसार मी त्याला डबा देत असते. तर हे सगळे ज्ञानचे टिफिन डबे आहेत, नेहमी मी आलटून पालटून त्याला हे टिफिनचे डबे देत असते. तर हे सगळं आहे. तर आता तुम्ही ते साईडला बघू शकतात की हा जो खालचा डब्बा आहे जो स्काय ब्लू कलरचा आहे, तर त्यामध्ये मी नेहमी आईला ना फिश वगैरे देत असते. म्हणजे एक दिवस अगोदर फिश घेऊन त्यामध्ये त्या डब्यात ठेवून तो डबा मी फ्रीजरमध्ये ठेवते आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पप्पा घरी जातात, बदलापूरला जातात, तेव्हा मी पप्पांच्या जोडीला पाठवून देते. आता तुम्ही इथे बघू शकतात की हे काही भांडी आहे ते सगळे म्हणजे हे जे काही प्लॅस्टिकची सी जे काही ट्रे वगैरे आहे ते सगळे नवीनच आहेत. तुम्ही हे बघू शकता हा ट्रे आहे. तर असे माझ्याकडे चार ट्रे आहेत, दोन ट्रे फ्रीजमध्ये आहे. जेव्हाही मी काही बाजारातून व्हेजिटेबल वगैरे आणते तेव्हा त्या भाज्या पालेभाज्या मी या ट्रेमध्ये ठेवते आणि हे ट्रे मी फ्रीजमध्ये ठेवते. या ट्रेमध्ये भाज्या अजिबात खराब होत नाही, खूप छान व्यवस्थित राहतात राहतात. आणि मग हे ट्रे आहेत ना खूप छान आहेत, म्हणजे व्यवस्थित आहेत यूज करण्यासाठी, स्टोरेज करण्यासाठी. हे जे दोन डबे आहेत ते सुद्धा स्टोरेज करण्यासाठी मी घेतले होते मध्यंतरी. तर तुम्ही ते बघू शकतात हा आहे जग. तर हा सुद्धा मी डीमार्टमधून घेतला होता. मी ह्याचं ओपनिंग अजूनही केलेलं नाही, मग मी तुम्हाला आज ओपन करून दाखवणार आहे. तर हा नुसता जग नाही, या जगामध्ये ह्या जग आहे, या जगमध्ये काही दोन असे आईस ट्रे आहेत आणि हे नुसते आईस ट्रे नाहीत, त्याच्यावरती झाकणसुद्धा आहे. तर खूप छान आहे. तर एक जग आहे आणि त्या जगमध्ये आपल्याला असे दोन आईस ट्रे भेटलेले आहेत. तर असा हा जग आहे. त्यानंतर तुम्ही ते बघू शकतात इथे हे हे छोटे डबे आहेत. हा चार डब्यांचा सेट आहे. काही आधी छोट्या छोट्या काही गोष्टी जर आपल्याला ठेवायच्या असतील तर त्यासाठी हे डबे उपयोगाला येतात, म्हणजे लोणचं वगैरे काही थोडंफार लोणचं असेल तर. तर इथे तुम्ही फुंजन बघू शकतात. तर हे फुंजन मला खूप आवडले. तर जेव्हाही मला इन्व्हर्टरमध्ये पाणी टाकायचं असतं तेव्हा मला या फुंजनचा खूप वापर होतो. तर त्यासाठी हे फ्यु फुंजन आहेत हे सुद्धा मी डीमार्टमधूनच घेतलेले आहेत. त्यानंतर तुम्ही हे बघू शकता हे काही बास्केट आहेत. तर हे सुद्धा मला असं वाटतं की मी दीड वर्षापूर्वी हे बास्केट घेतले होते, अजूनही ओपन केलेले नाही आहे, कारण माझ्याकडे जुने बास्केट आहे, मी तेच वापरते. जेव्हा जुने बास्केट खराब होते तेव्हाच मी हे नवीन बास्केट वापरायला सुरुवात करेल. आता हे चार बाऊल त्यांचा सेट आहे. तर जेव्हाही आपण खूप जास्त माणसांसाठी बिर्याणी करतो किंवा चिकन मॅगिनेट वगैरे करतो त्यासाठी या बाऊलचा उपयोग होतो. तर ते सुद्धा मी अजून ओपनिंग केलेलं नाही आहे. तर आता बघू पुढे जस जसं जसं ज जस जसं जमेल तर जसं मी या बाऊलचा वापर करायला सुरुवात करणार आहे. तुम्ही इथे बघू शकतात हा मोठा ट्रे आहे आणि हा ट्रे स्टोअर ट्रे आहे, यावरती झाकणसुद्धा आहे. तर हा तीन डबा तीन ट्रेचा हे होता सेट होता. तर हा सर्वात लहान ट्रे आहे. तर माझ्याकडे जे दोन मोठे ट्रे होते ते मी यूज करते, बाकीचा हा एक ट्रे मी असाच ठेवून दिलेला आहे. तर बघ एनी टाईम पुढे कामाला आलात तर म्हणजे काहीही आपलं कॅट म्हणजे कॅटलरीचं काही असे बांगड्या वगैरे ठेवण्यासाठी हा ट्रे कामाला येतो. तर ही सगळी काचेची भांडी आणि बाजूला हे सगळे डबे, तर एवढं सगळं आहे. आता मी तुम्हाला इथं काचे काचेचं काचेची भांडी आहेत, मी ती तुम्हाला दाखवणार आहे. तर हा काचेचा डब्बा आहे. तर मी हा डब्बासुद्धा डीमार्टमधून घेतलेला आहे. म्हणजे केक वगैरे ठेवण्यासाठी वगैरे किंवा मिठाई वगैरे ठेवण्यासाठी हा डब्याचा आपण वापर करू शकतो, यूज करू शकतो. त्यानंतर हा जे छोटा डब्बा आहे हा सुद्धा मी डीमार्टमधून घेतलेला आहे. इथे काही काचेच्या दोन बरण्या आहेत, त्यासुद्धा मी डीमार्टमधूनच घेतलेल्या आहेत. आणि हे सुद्धा कधी कधी जेव्हा मी ज्ञानीसाठी काही खाऊ वगैरे करते कि किंवा कधी कधी चिवडा वगैरे करते, तर चिवडा ठेवण्यासाठी मी या बरण्यांचा वापर करते. मोस्टली खाऊ ठेवण्यासाठीच मी या दोन बरण्यांचा वापर करते. त्यानंतर इथे दोन काचेचे बाऊल आहेत, म्हणजे घावण्यांचं पीठ भिजवायला, बेसन पीठ भिजवायला किंवा भेळ वगैरे करायला किंवा रायता वगैरे करायला मला ह्या दोन बाऊलचा खूप उपयोग होतो. आणि हे बाऊल कशामध्ये काचेचे आहेत, ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे ते दिसताना अप्रतिमच लाग अ अप्रतिम दिसतात. तर आता तुम्ही बघू शकता की हे दोन मोठे कप आहेत. तर हे ज्ञानेच्या लहानपणीचे कप आहे. अगदी ज्ञानेश दोन वर्षापासून अस दोन वर्षाचा होता तेव्हापासून मी त्या या कपमध्ये त्याला दूध आणि बिस्किट द्यायचे आणि तो खायचा. ह्या सगळ्या आठवणी असतात, मग मी त्या आठवणी ते जुने कप तसेच जपून ठेवलेले आहेत. हे गुल्लक आहेत, तर हे सुद्धा मी डीमार्टमधूनच घेतलेले आहेत आणि जोडी घेतलेली आहे. मी जेव्हाही वस्तू घेते तेव्हा मी जोडी घेते, जोडी घ्या, जोडी चांगली असते. तर इथे ब्राऊन कलरचे एक सुद्धा गुल्लक आहेत, हे सुद्धा डीमार्टमधून घेतलेले आहेत, पण हे खूप जुने आहेत. आता तुम्ही हे कप बघू शकता, हे वेगवेगळ्या कलरचे कप आहेत. तर मी इथे हे डीमार्टमधून सहा कप घेतलेले होते आणि हे सुद्धा खूप जुने कप आहेत. त्याचा वापर कमी आहे त्यामुळे ते नवीनच्या नवीन वा दिसतात. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आता तुम्ही ते हे बघू शकता, हे सुद्धा मी डीमार्टमधूनच घेतलेलं आहे. हे चिनी मातीचं आहे. तर हे जे गुल्लक आहे ते सुद्धा चिनीच मातीचं आहे आणि मी इथे जोडी घेतलेली आहे. म्हणजे शोसाठी म्हणा किंवा आपण यामध्ये जेव्हा रेसिपी वगैरे करत असू तेव्हा यामध्ये आपण दुधाचा वापर म्हणजे दूध वगैरे ठेवू शकतो. आता हे हे जे दोन काचेचे ग्लास आहेत तर हे फालुदा ठेवण्यासाठी हे काचेचे ग्लास आहेत. तर जेव्हाही मी मे महिन्यामध्ये फालुदा करते तेव्हा मी ह्या दोन कपांचा वापर करते. आता इथं तुम्ही साईडला बघू शकता हे सगळे चहाचे कप आहेत. तर हे मी आत्ताच काहीतरी एक दोन महिन्यांपूर्वी घेतलेले कप आहेत. हे दोन कप आहेत. मला जर जशी डिझाईन आवडते ना तस तसे मी ते कप घेते आणि मी जोडी घेते. तर हे कप खूप छान वाटतात, अगदी छोटे छोटे कप. त्यानंतर आणि हे डिझाईनचे कप आहेत. आता तुम्ही इथेही बघू शकता, हा एक कप बावीस रुपयाला आहे. म्हणजे यावरती सुद्धा एक डिझाईन आहे. आणि हे जे कप आहेत ना हे खूप असे ना स्ट्रॉंग आहेत आणि थोडे कडक पण आहेत. म्हणजे त्याची जी काच आहे ना ती म्हणजे जाड काच आहे, पातळ काच नाही आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता, तिथे हे प्लेन असे काचेचे कप आहेत आणि खूप ट्रान्सपरंट आहे. जेव्हा आपण यामध्ये चहा पिऊ ना तेव्हा चहा छान मस्त ट्रान्सपरंट दिसेल. तर इथे हे सुद्धा चहाचे दोन कप आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता की या बॉक्समध्ये काय आहे. तर या बॉक्समध्ये सहा काचेच्या ग्लासांचा सेट आहे. तर मे महिन्यामध्ये जेव्हा रोज सिरप म्हणा किंवा बदाम शेक म्हणा जेव्हा मी घरी करते तेव्हा मी ह्या ग्लासांचा वापर करते. त्यानंतर लस्सी त्यासुद्धा त्यासु त्यासाठीसुद्धा मी ह्या काचेच्या ग्लासांचा वापर करते. हा या बॉक्समध्ये सहा काचेचे ग्लास आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी, मी मध्यंतरी खूप सारे कुकिंगचे व्हिडिओसुद्धा टाकलेले आहेत, त्यामध्ये मी या काचेच्या काचेच्या ग्लासांचा वापर केलेला आहे. लस्सीसाठी सुद्धा, त्यानंतर बदाम शेकसाठी सुद्धा. तर ही सगळी काचेची भांडी आहेत आणि प्लस इथे साईडला छान मस्त स्टोअर करण्यासाठी असलेले डबे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे माझ्याकडे चार काचेच्या बरण्या आहेत. एका काचेच्या बरणीमध्ये साबुदाणे आहेत. ह्या ज्या तीन काचेच्या बरण्या आहेत त्या मी स्वच्छ क्लीन करून पंख्याखाली सुकत ठेव ठेवलेल्या आहेत. तर यामध्ये मला काही गोष्टी स्टोअर करून ठेवायच्या आहेत, त्यासाठी मी ते या काचेच्या बरण्या छान मस्त क्लीन करून सुकवून घेतलेल्या आहेत. आता इथे एकीकडे हा रवा आहे, हे पोहे आहे, तर हे सगळं मला या काचेच्या बरण्यांमध्ये स्टोअर करून घ्यायचं आहे. तर मी आता पटापट स्टोअर करून घेते.
तर तुम्ही बघितलंच असेल की मी काचेचा सेक्शन कसा ऑर्गनाईज करून घेतलेला आहे. म्हणजे जे काचेची भांडी मला ज्या सेक्शनमध्ये ठेवायची होती ती मी छान मस्त अशी ऑर्गनाईज करून घेतलेली आहेत. म्हणजे नुसते डबे आणि नुसते डबे एका सेक्शनमध्ये ठेवलेले आहेत आणि पूर्ण काचेचे भांडी मी एका काचेच्या बरण्या, काचेचे भांडे मी एका सेक्शनमध्ये ठेवलेलं आहे. तर मी अशा पद्धतीने छान मस्त ऑर्गनाईज करून घेतलेला आहे. <clears throat> आणि हा नेक्स्ट डे आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि हे ते काचेचे कण छान ऑर्गनाईज करता करता थोडा उशीर झालाच होता. त्यानंतर पटापट जेवण करून झोपून गेलो आम्ही. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या म्हणून आज नेक्स्ट डे आहे. आणि जेव्हा मी सगळी काचेची भांडी खाली काढली होती सगळं, तेव्हा मला मोठा प्रश्न पडला होता की बाबा आता हे कसं ऑर्गनाईज करायचं.
पण कसं आहे ना, जेव्हा आपण कामाला सुरुवात करतो तेव्हा पटापटच आयडिया सुचतात आणि आपल्याला कळतं, अरे हे इथे ठेवायचं, ते तिथं ठेवायचं, हे एकावर एक ठेवायचं, असं मग आपोआप व्यवस्थित जागा होऊ शकेल वगैरे या सगळ्या गोष्टी. आणि तुम्हालाही माहीत आहेत, तुम्ही गृहिणी म्हणजे तुम्ही गृहिणी आहात, मी सुद्धा गृहिणीच आहे. घरातल्या घरामध्ये कुठे व कुठली वस्तू कुठे ठेवायची आणि ती कशी ठेवायची हे प्रत्येक स्त्रीला माहिती असतं, प्रत्येक गृहिणीला माहिती असतं आणि ती बरोबर करते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.
Bye bye.